संविधान दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान प्रदान केले. या गोष्टीला 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं पूर्ण देश हे 75व्या अमृत महोत्सव संपूर्ण देशभर साजरा करण्यात येतोय. यंदा भारत सरकारनंही संसदेच्या संविधानमध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलंय. आपण पाहू शकता, लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथील नागरिकांनी जात भेद विसरून आपल्या ग्रामपंचायतमध्ये सर्व जाती धर्माचे लोक जमा होऊन बाबासाहेबांना अभिवादन करत आहेत. लक्ष्मी दहिवडी ग्रामपंचायतचे सरपंच अनिल पाटील, सदस्य सुशांत सोनवले, माजी सदस्य जितेंद्र सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत साळे, धनंजय पाटील, महाराष्ट्र आपला प्रतिनिधी अनिल सोनवले, विजय बेंडे, अविनाश सोनवले, दगडू माळी, विलास सोनवले अधिक नागरिक उपस्थित होते. त्यांनी बाबासाहेबांच्या फोटोंची पूजा करून संविधान दिन असा हा अमृत महोत्सव साजरा केला.
आम्ही भारताचे लोक.
आम्ही भारताचे लोक.
भारताचे एक सार्वभौम
भारताचे एक सार्वभौम
समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य
समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य
घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास
घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
व उपासना याची स्वातंत्र्य
व उपासना याचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्व व्यक्तींची प्रतिष्ठा
आणि त्या सर्व व्यक्तींची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
आणि एकात्मता याचे आश्वासन देण्याची
याचे आश्वासन देण्याची बंधुता
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक
करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत व अधिनियमित
अंगीकृत व अधिनियमित
करून स्वप्रय
करून स्वप्रिय अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत.